हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज काय तुमच्या पूनमताईंनी एकच व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय व्हिडिओ नाही टाकला. आणि मला काय म्हणायचंय, काय लोक काय करतात माहितीये का, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि कमेंट टाकाय चालू त्यांचं. तर त्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की आधी व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि नंतर ही तुमच्या कमेंट आहेत ना, ह्या टाकीत जा, असं माझं म्हणणं आहे. तर आता एका दोघीच्या कमेंट म्या वाचल्या होत्या की सूरज चव्हाण एवढा म्हणजे विनर झाला बिग बॉसमध्ये, बिग बॉसची ट्रॉफी जिंकून आला, सगळ्या महाराष्ट्राने त्याचा व्हिडिओ म्हणजे बनवल्यात, पण मी त्याच्यावर एक शब्द पण नाही बोलले, असं मला कमेंट आहे. तर त्या बायांचं गैरसमज मला दूर करावंसं वाटलं, त्यांना स्पष्टीकरण द्यावंसं वाटलं. तर ज्या बहिणींनी माझं व्हिडिओ बघितलंय त्यांना माहिती आहे की मी सूरज चव्हाण विषयी बोलली का नाही बोलली. आणि तरी पण त्यांचा गैरसमज अजून दूर करण्यासाठी सांगते की बायांनो, व्हिडिओ मी स्पेशल नव्हता बनवला, पण व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करून बोलली होती. आता व्हिडिओ बघणाऱ्यांनी जर पूर्ण नाही बघितला आणि त्याच्यावर बोट उचलायला लागली, त्याच्यात माझा काय दोष, काय दोष? आता सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकला, ही सगळ्या महाराष्ट्राला आनंद आहे, आम्हाला बी आनंद आहे. पण त्याच्यावर सारख्या म्हणजे सारखं सारखं जर मी झालं की आता बाकीचे युट्यूबर तर करतील काय त्याचा विषय नाही, पण आमच्या सारख्याने जर सारखं त्याच विषयावर जर चर्चा केली ना, तर हीच लोक काय म्हणतील माहितीये का, सूरज चव्हाणचा काय कंटेंट घेतलं, आता सूरज चव्हाणच्या कंटेंटवर व्हिडिओ बनवायला लागली. म्हणजे अशी लोक आहेत, जगून द्यायची नाही तर मरून द्यायची नाही. तर त्या बाईला मला सांगायचंय, जिने मला कमेंट टाकली ना, ह्याच्या आधी बी टाकली होती तिला बी सांगायचंय, आणि आता मला कमेंट आली ना तिला बी सांगायचंय की बाई, सूरज चव्हाण कसा पोरगा आहे, परत त्यो कशा परिस्थितीतून वर आला, ह्या बी दोन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. माझ्याकडून ज्या शुभेच्छा द्यायच्या त्या मी दिलेल्या बी आहेत त्याला, सूरजला. तर तुमच्यासारख्या बायकांनी मला सांगायची गरज नाही ग. ऑलरेडी तो मला भेटून गेलेला आहे इथं येऊन, त्याच्यामुळं त्याचा स्वभाव, त्याचं साधी राहणीमान, परत कुणाच्या विरोधात म्हणजे कोण पुढचा त्याच्याविषयी काय बोलतोय आणि त्याच्या मनात त्याच्याविषयी काय आहे, ही सगळं मी सांगून दिलेलं आहे. पण आता व्हिडिओ बघणाऱ्यांनी जर बघितला नसेल तर ह्यात माझी काय चूक हाय का भावा बहिणींनो, तुम्ही सांगा. आता सूरज चव्हाण एक साधा सिंपल मुलगा आहे, मी माग व्हिडिओमध्ये कालच सांगितलंय का नाही, विनर झाला. मी बिग बॉस बघितलं नाही, तुम्हाला खरं सांगते, मी बिग बॉस बघितलं नाही, पण शेवटचा फायनल होता ना, त्यावेळेस म्हणजे योगीने मला सांगितलं होतं आज बिग बॉसचा फायनल आहे म्हणून. पण मी काय बिग बॉस, आता माझ्या डोक्यात माझी गणगण, त्याच्यात माझं 5-6 दिवस दुखत होतं, तुम्हाला तर माहिती आहे. आणि माझ्या मागं माझं चालू असतं गणित, त्याच्यामुळं मी काय बिग बॉस बघितलेलंच नाही, मी खरं सांगते ना. पण सूरज चव्हाण विनर झाला ह्याचा आनंद त्या ज्या मला कमेंट टाकणार नाही होत्या ना त्यांच्यापेक्षा जास्त मला आहे, कारण की सूरजचा स्वभाव मला माहिती आहे, तो मला भेटून गेलेला होता इथं येऊन. आणि त्यांनी मला एक बहिणीचं नातं लावलं होतं, म्हणजे माझ्या बहिणीला मी भेटाय आलो म्हणून. ज्यावेळेस तो मला भेटाय आलता त्यावेळेस. आणि जी वाईट कमेंट करणारी होती ना, माझं मी व्हिडिओ बी बनवलेला होता त्याच्याबरोबर, बहुतेक तो बघितलं नसावं. जी कमेंट करणाऱ्या होत्या ना दोघी तिघी जणी, त्यांनी बघितलं नसावं. तर सूरजचा विनर झालेला, बिग बॉसचा विनर झालेला आनंद तेवढा आम्हाला पण आहे. आम्ही काय जळखुपडी माणसं नाही तर की कुणाच्या प्रगतीवर आमच्यात कधी जलन होत नाही. सूरज चव्हाण विनर झाला बिग बॉसचा, त्याची नीतिमत्ता चांगली होती, त्याचं मन साफ होतं बर का. राहिली गोष्ट ते तो इतरांच्या प्रगतीवर कधी त्याच्या स्वतःच्या जलन नाही झाली, त्याच्यामुळं देवाने त्याला आशीर्वाद, देवाची कृपा त्याच्यावर राहिली आणि तो विनर होऊन आला. आणि आजी त्याला वाईट वाईट बोलत होती ना, ती सुद्धा त्याच्या संग हिंडत असतील. आणि अजून एवढं बी सांगते मी, पुढचं भविष्य पण सांगते. कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, तुम्हाला खरं सांगते मी, उपास आहे देवाचा, की सूरज ट्रॉफी जिंकून आला, तो त्याचं कष्ट पण आहे तर त्याच्यात, ते ट्रॉफी जिंकायला त्याचं कष्ट पण आहे, तर देवाची पण साथ पाहिजे. माणसाची म्हण आहे, माणसाची साथ नका का भेटना, देवाची साथ. पण त्याला भरपूर भावा बहिणींनी मनापासून सपोर्ट केला, कारण की तो एकदम दिलदार मनाचा पोरगा होता, एकदम साधा सिंपल. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं होतं, पण ज्या बाईने व्हिडिओ डोळं झाकून बघितलं ना, तिच्यासाठी मला परत सांगायची वेळ आली की तो एकदम साधा आणि सिंपल मुलगा, साधा सभ्य मनाचा, निर्मळ मनाचा होता आणि हाय पण. आणि राहिली गोष्ट तर त्याच्या ट्रॉफी जिंकण्याची, तर आता जी ती ट्रॉफी जिंकून आला ना, तर त्याची म्हणजे त्याची प्रगती झाली, त्याची यशाची पायरी चढली, त्यानं जिंकलाय त्यो, यशाची पायरी चढली ना, त्याच्यामुळं हीच काही लोक आहेत ना, ह्यांच्या पोटात दुखाय चालू होईल, जी दुसऱ्याची प्रगती बघू शकत नाहीत, त्याला कुठल्या नाही कुठल्या, कुठल्या नाही कुठल्या प्रकारे खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. एवढं पण मी सांगते, कारण की ज्या वेळेस माणूस यशाची पायरी चढतो ना, त्यावेळेस तो माणसाच्या नजरेत खटकाय चालू होतो. अनुभव आहे आम्हाला, म्हणजे अनुभवाचं बोल आहे तर ती सांगते मी सत्य. किती बी परिस्थितीतून माणसाने यश यश मिळवू द्या, किती बी त्रासातून त्यांनी पावलागणिक ठेसा घेऊन यशाची प्राप्ती करू द्या, यशाची पायरी चढू द्या, पण ज्या वेळेस तो यशाची पायरी चढतो ना, त्यावेळेस तो माणसांच्या नजरेत खटकाय चालू होतं. तसं तर ऑलरेडी बरंच व्हिडिओ मी असं म्हणजे युट्यूबला आलेलं आहे, लाईनला मी बघितलेलं आहे, त्याच्या विरोधात कुणी काय कुणी काय असं टायटल थंबनेल देऊन व्हिडिओ बनवलेला आहे, तर बघितलं ते मी. तर कुणी काय कमेंट करतंय, तर कुणी तसे तर कमेंट करणारे पहिल्यापासूनच करतात, त्याचा काही विषय नाही, कारण की वाईट बोलणारे असावे ती माणसं. तोंडात बोटं घालायला परत ज्यावेळेस तो माणूस जीवनात यश प्राप्ती करेल त्यावेळेस तोंडात बोटं घालाय माणसं पाहिजेत ना, वाईट बोलणारे असावे लागतात, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? तर जी मला बाई म्हणती ना की तुला सूरज टोपे जिंकून आलेली माहिती नाही वाटतं, तर मला माहिती आहे बाई. आणि मी व्हिडिओमध्ये पण उल्लेख केला होता, पण व्हिडिओ बघतानाच तोंड ओळं झाकून बघितलं त्याला, मी तरी काय करणार, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आता जर ज्यांनी बघितला व्हिडिओ त्यांना माहित आहे सूरज चव्हाणचं मी बोलली का नाही, दोन शब्द का व्हायना मी बोलली त्याच्यासाठी, कारण की मी त्याचा स्वभाव जवळून बघितला होता ना, तो कसा आहे ती एकदम सिंपल. तो चप्पल सुद्धा माझ्या घरी इसरून गेला होता त्याची, म्हणजे एवढा सिंपल पोरगा आहे तो. तशा माणसाला देवाची साथ असते. आणि आज आहे ना, काय दिवसांनी आहे ना, किती लोक त्याला ही करतात बघा की, घेण्या ना देण्याची कशावर नाही कशावर ना कशावर नाही खालीपणा दाखवायचा प्रयत्न करतात, कारण की तो आता यशाच्या पायरीवर आहे. यशाची पायरी ही जी मनापासून स्वच्छ मनाची लोक आहेत, मनापासून जीवनात पावला गणेश ठेसा घेऊन पुढे आलेले आहेत, त्यांनाच त्या यशाच्या पायरी एखादा जर चढलं ना तर त्याचा आनंद आनंद घेतात ती. पण काही लोक असे असतात, जर एखादा जीवनात पुढे गेला ना तर त्याला कसा बदनाम करून महाग वडायचा ही त्या लोकांना माहिती असतं, आणि ही त्याच्या बाबतीत पण घडणार आहे बघा तुम्ही. कारण की मी पण अनुभव घेतलाय भाऊ बहिणींनो, प्रत्येक गोष्टीतून अनुभव घेतलेला आहे.
जेवढी त्याच्यावर प्रेम करणारे लोक आहेत ना, तेवढ्यांना आनंद तर झालेलाच आहे. पण काय लोक आहेत ना, विनाकारण पहिल्यापासून अशी कुणाला बी त्रास देण्याचा काम करत आहेत. सतत युट्यूबवर त्यांनी तीच मोहीम चालू केली आहे. एखादा पुढं गेला की त्याला ट्रोल करायचा, टार्गेट करायचं, त्याला इश्यू धरायचं. आता सूरज चव्हाणचे आहे ना, तो साधा सिंपल जरी बोलला ना तरी त्याचा शब्द धरत्यात. तो सहजवारी बोलाय गेला तरी त्याचा शब्द धरत्याल. का तर तो आता यशाच्या पायरीवर आहे ना उभा. यशाच्या पायरीवर उभा असला ना माणूस की त्याचा आहे ना कुठं कशी चूक काढायची ही लोकांना चांगलं माहिती आहे आणि त्याच्यावरूनच लावून धरत्याल. आणि अशी बी त्याला म्हणत्याल की ह्याला घमंड आला, ह्याला अमकं झालं, तमकं झालं. अशी लोक आहेत ह्या जगात. लय अनुभवातून दिवस काढलेला आहेत आम्ही. भरपूर अनुभव घेतलेला आहे. भरपूर अनुभव घेऊन इथपर्यंत आलेलो आहे. कोण माणूस कसा, आपल्या यशावर किती जणांना आनंद होतो, आपल्याला यश मिळाल्यानंतर किती लोक दुःखी होत्यात, किती जणांच्या पोटात दुखतं, हे सगळं माहिती करून घेतलंय आणि माहिती झालंय आता. त्याच्यामुळं मला हो काही भाऊ बहिणीनं स्पेशल व्हिडिओ बनवावा लागला. आता तुम्हीच सांगा, जी मी बोलते ती खरं आहे का खोटं आहे? लोकांना, काय लोकांना आहे ना, एखाद्याचं चांगलं झालेलं पण नाही बघू वाटत. अशी बी लोक आहेत या जगात. एका चांगल्या माणसाला साथ चांगलीच माणसं देते ती. आणि जेवढी सूरज चव्हाणला जेवढ्या लोकांनी मनापासून सपोर्ट केला ना, ही एकदम दिलदार आणि चांगल्या मनाची लोक होती, म्हणून त्यांनी मनापासून त्याला सपोर्ट केला. परत त्याच्या कष्टाने पण तो पुढं आला. देवाची बी कृपा त्याच्यावर होती. आज त्याने बी हालाकीचं वनवासाचा दिवस भरपूर काढलेला आहे. तर काय लोकांना काय आहे, आपली उचलायची जीवन लावायची टाळ्याला, बरोबर का नाही? तर काय नाही भावा बहिणीनं, एवढंच मला बोलायचं होतं. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.